गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांच्या कुटुंबावर अतिशय खालच्या दर्जाची टीका केली अशी टीका आज महाराष्ट्राच्या कधी घडली नाही मला असं वाटते की ज्या पद्धतीनं गोपीचंद पडळकरांना एवढं मोठं तब्यात करण्यात आलं तर कुठेतरी भाजपचा अशा बाबतीचं नाव आहे का जर तो डाव नसेल हा खरंच चुका करत आहे काळामध्ये तिथे जाऊन अशा पद्धतीचं गलितचं वातावरण करत आहे अशा पद्धतीच्या टीका करत आहे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जोपर्यंत याला अटक होत नाही तोपर्यंत आज शेत आंदोलन करणार आहे आणि ज्या पद्धतीनं याची टीका झाली त्यांनी तातडीनं भाजपने आपली गेलेली चूक दुरुस्त करावी त्याला भाजप विधानसभेच्या पदावर बरखास्त करावं अशी विनंती घेऊन आम्ही सगळे सगळे लोक पर्यंत ह्या गोपी पडळकरांना अटक होत नाही तोपर्यंत ह्या अशी आंदोलन सुरू राहील अलीक का पुढच्या काळामध्ये इथे महाराष्ट्रामध्ये अधिवेशन होणार आहे त्या अधिवेशनामध्ये त्याला पाय सुद्धा ठेवू देणार नाही महाराष्ट्राची जी सुसंस्कृतपणा जो खालवण्याचा गमवण्याचा प्रयत्न जे करत आहेत अशा लोकांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माफ करणार